नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज आपण एक वेगळा पण अनेकांना पडलेला प्रश्न समजून घेणार आहोत. नामस्मरण करताना जांभळी किंवा अश्रू का येतात? बऱ्याच भक्तांना श्री स्वामी समर्थांचे नाम घेताना कधी अश्रू येतात तर कधी जांभळी येते. नेमकं काय होतं, चला जाणून घेऊया. तर पहिलं आहे मन आणि शरीराची विश्रांती. स्वामी समर्थांचे नाम घेताना आपले मन हळूहळू स्थिर होते. मन शांत झाल्यावर शरीरातील ताण निवळतो आणि मेंदूला अधिक ऑक्सिजन मिळतो. ही प्रक्रिया सुरू झाली की अनेकदा जांभळी येते. अतिशय नैसर्गिक गोष्ट आहे. दुसरं आहे अंतर्मनातली ऊर्जा शुद्धीकरण. नामस्मरणाने शरीरातील नकारात्मक ऊर्जा निघून जाते. डोळ्यात येणारे अश्रू म्हणजे आपल्या आत दडलेल्या वेदना, जुन्या आठवणी बाहेर येतात. शुद्धीकरणाचे अश्रू आहे. तिसरा, भक्तिभावाचा स्पर्श. स्वामी समर्थाचे नाम घेताना अनेकांना स्वामींची कृपा जाणवते. हे अश्रू आनंदाचे असतात, दुःखाचे नाही. चौथा आहे शारीरिक प्रक्रिया. जांभळी येणे नर्व्हस सिस्टीम रिलॅक्स होणे लक्षण आहे. यात अर्थ तुमचे शरीर नसल्यामुळे ताणमुक्त होते आहे. स्वामींचा कृपावर्षाव. बऱ्याच भक्तांना अनुभव असे येणे म्हणजे त्याला तो क्षण म्हणजे स्वामी समर्थाचा प्रेमळ स्पर्श आहे. तर नामस्मरण करताना येणारी जांभळी किंवा अश्रू हे नकारात्मक गोष्ट नाही. ती तुमच्या अंतर्यामाने शुद्धीकरण आणि स्वामींच्या कृपेने खूण आहे. म्हणून घाबरायचे नाही, नामस्मरण करत राहा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा.